हाय, हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आता आम्ही चाललो आहोत नवजीवनमध्ये. थोडाफार काही आम्हाला किराणा घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल शंभूचं लक्ष कुठे आहे, तर सगळं शंभूचं लक्ष आहे टी व्हीमध्ये. टी व्हीत काही कार्टून लागलं की फक्त काय बघायचं असतं? हत्ती. तो इतका आवडतो, झोपेतही हत्ती सांगावं लागतं झोपेतही की हत्ती आहे, हम्मा आहे, सगळेजण आहे, तुम्ही झोपा महाराज. असे आमचे छोटू महाराज आहे. आणि आज गुरुवार आहे, जमलं तर गजानन महाराजांचंही दर्शन घेऊन घेऊ. आणि सो चला आता नवजीवनला जायचं ना. बाय. हे बाई आले आपले.
चाबी काढायची नाही ना.
चला आत्या बाचे रमून गेले. ए गंडुली, ए गंडुली, कुठे बसली तू?
बसायचंच नाही म्हणत होता.
आयते आणि चाबी दे मला.
चाबी नाही, चाबी नाही खेळायचं.
चला आता आपण सामान घेतो ना. तो गाईज चला नवजीवनला आम्ही आलेलो आहोत आणि नेहमीप्रमाणे आईने लिस्ट लिहून दिलेली आहे, कारण मी आणि अबोली दोघे जणी असलो काही ना काही विसरतोच, त्यामुळे त्याने आम्हाला लिहून दिलंय. तरी सांगता येत नाही काहीतरी राहील ना तरी गंमतच असते. अबोली, हॅवमोरच्या आईस्क्रीमवर ऑफर्स चाललेत.
हा मोर मला नाही आवडत.
काय ग शंभू, हे बघ काय आहे.
बॉल्स
हे बघ, हे बघ, हे बघ, घ्यायचा <coughs> कसा आहे हा?
पाहिजे.
तो येल्लो बॉल आहे त्याचा.
छान आहे येल्लो बॉल्स, स्माइली बॉल सारखे.
थांब थोडं सरकं.
ए बाबू, पाडू नको.
पाडला त्याने बदमाशने. भरपूर आहेत ना यात.
हा, कोणता पाहिजे?
कोणता हवा एक? पिवळा नको घेऊ आता, सारखा पिवळा आहे आपल्याकडे.
पिवळा आहे आपल्याकडे, पिंक स्माइली बॉल्स आहे ना आपले.
हा हा बघ ना, हे आहेत आपल्याकडे. हा नको, हा असा बघ, किंवा ऑरेंज आहे ना, तो ऑरेंज बघ. छोटा आहे वाटतं पण ऑरेंज. राजगिरा लाडू घ्यायचे आहेत, मात्र ना इथली साईज जरा थोडी लहान आहे, त्यामुळे आम्ही हे न घेता दुसरे बघूया. कोणते घेतोय?
ए शंभू, इथे खेळायचं नाही आपल्याला.
चला
पाहिजे का बॉल?
एक घेऊन घ्या कोणता पण. हम्म, काढला एक घेऊन टाक. करता येतो कमी नंतर पैसे जर वाटले कधी तर. हा घे मात्र, हा घेऊन घेऊ.
बाबू, हा पाडतोय ना काजल.
हा घेऊ दे, घेऊ दे, बस एकच.
साबुदाणा शेंगदाण्यांकडे चल.
पुढे पुढे.
अम्मा काजल, याच्यावरची अम्मा दिसली अम्मा.
हो चला.
चल रे, साबुदाणा शेंगदाण्यांकडे चलायचं आपल्याला. रवा भगर वगैरे. ए भगर लिहिलं होतं का आईने?
नाही दिला.
नाही, भगर नाही. शेंगदाणा तेल हवेत, शेंगदाणा तेल दोन घे. दुसरे कोणकोणते ऑप्शनला आहे बघ तर नेमकं.
बस हेच घेतो आपण नेहमी.
काय काय पाहिजे तुला? मग तू तर पाडू नको बॉल. बॉल बॉल जर पाडला आता परत तर मी तुला घेऊन देणार नाही बरं. मी तिथे ठेवून देईल.
पाडू नको, धरून ठेव, पक्क पकडून ठेवायचं बेटा, कोणाला द्यायचं नाही आपला बॉल. काजल, साबुदाणा शेंगदाणे तर हवे,
सोया चंक्स सारखे लागत राहते ना.
घेऊन घे. नाही, साबुदाणा शेंगदाणे तर पुढे आहे ना, राजगिरा लाई पण बघ अगं, पुढे ऐकतं सही.
उपवासाच्या ह्याच्यात मध्ये असेल बेटा ते.
ब उपवासाचाच ते सेक्शन आहे. काय ग? हो, तुला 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 हा तुझ्या शेती घेतला बॉल आपण.
हे शंभूला लागत राहते का? चला
फेकू नको, फेकू नको. हा, तिथे ठेवून दे. हा ठेव, बरोबर. Good boy Shambhu. काय गुळ पण घे, पावशेर पावशेर खोबरं घे फक्त, कारण आहे थोडं घरी, एक दोन वाट्या आहेत.
हे काय घेतलं गेलं?
हे बघ बाई काजल, हा किती वेळा पाडतो आता. तुला बॉल नाही घेऊन देणार मी, नाही मिळणार आता.
साबुदाणा किती आहे का?
अर्धा. काय काय अजून काय? ह्याला काय म्हणता, काय म्हणता याला? बॉल पाडू नको ना बाबू. शंभू, शंभू, आपला कागद व्यवस्थित सांभाळून ठेव. आजीने लिहून दिलेला कागद आहे. तुझी आई कुठे गेली? चल ग आई. आई बघ इथे चालली गेली. आईने आजीने दिलेला आहे कागद बरं का, हरवायचं नाही. मग आपण लिस्ट विसरून जाऊ काय काय आणायचंय. कुठे कागद? हा, नीट सांभाळून ठेव, हातात हातात व्यवस्थित सांभाळून ठेव.
चीज क्यूब हा मोठा असेल ते.
जिरे जिरे आणि मेथी राहिल्या फक्त. शंभू पाडला बाबू. हे बाई इथे अटकला तो. चल हे घे, धर धर, सांभाळून ठेव, पाडू नको. बॉल पाहिजे का? फेकू नको हा, फेकू नको, धरून ठेव. काय?
साबण ग बाई.
हा घे, पाडू नको हा, राहू दे. मेथी आणि जिरे हवे. चौथ्या पाचव्यांदा बॉल देते मी तुला, बॉल खेळायचा नाही, आपण घरी जाऊन. बाई ग, <laughs> कुठे गेला काजल? बॉल घे आणि त्याला परत देऊ नको आता. बा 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 करतोय. पाचव्यांदा दिला असेल मी तुला बॉल. कॅडबरी पाहिजे का? कॅडबरी पाहिजे? आई एक सिल्क घेऊन घे ग.
नाही सिल्क ना पण
काढला का सगळा?
काढतो मी.
शंभू असे पाय नीट ठेव बेटा, पडशील नाही तर तू. हां थांब थांब, पाच मिनिट राहिले, पाच मिनिट राहिले. बसा डोसा बसा. बॉल घेतलाय ना तुझा बॉल? चला रो मध्ये कोणी नाही बदल. उपवास चिवडा राहिलाय कुठे? चला चला.
चला चला
शंभू जुर्र खाली जाणार आहे आता तू.
तू कुठे टाकला?
हळू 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 हळू
बरोबर आहे, फारच आहे.
सोड त्याला, सोड. माझं माय गॉड उतरतीये तू. पुढे जा, पुढे जा.
ना.
आपणच सटकतोय
हो बाई, एकदम जोरात खाली चाललं.
हो ना.
कोणत्या बसलाय का?
शंभू होता म्हणून, नाही तर आपण इकडनं आलोच नसतो.
नाही, शंभू बसलाय म्हणून बसू दिलं नाही तर पिशवी तर ठेवला असता.
हा ना.
एवढं तर हे नव्हतं.
हॅलो शंभू, शॉपिंग झाली?
शंभू
शंभूचं लक्ष बाहेर आला की तो आपल्याकडे भाव देत नाही, आपल्याला ढुंकून पाहत नाही आमच्याकडे. आणि घरी असले की आजा आई आई आई
तेव्हा तिथे दोनच जण लिमिटेड असतात ना, ते अनलिमिटेड आहे त्याला बाकीच्या गोष्टी.
इथे तो बघत सुद्धा नाही बघा. इथे थांबा, मी मी हे घेऊन येते, बॅग घेऊन येते, पिशवी.
झाला काय? उतरा खाली आता, उचलते खाली. ते आता सामान ठेवते. आता किराणा जो काही घेतला गेलेला आहे सामान आम्ही जो घ्यायला आलो होतो. अरे ही काही ट्रॉली घेऊन घरी जायचंय का आपल्याला?
नाही नाही का नाही ट्रॉली घरी घेऊन गेलं तर ते आपल्याला देतील.
आम्ही एक छान बॉल घेत होतो. बबी माऊ आली आहे बघ मागे, तिकडे तुला दिसत नाही, चालली गेली ती, जाऊ दे. शंभू माऊ कशी करते रे? आणि तिला बोलवायचं कसं असतं? हा असं. <laughs> सो चला, सगळा टामा सामान ठेवला गेलाय. सो चला किराणा तर घेतला गेलाय आणि अजून आता आम्हाला दही वगैरे काय काय गोष्टी घ्यायच्या आहे, आता ते घेतो आणि मग जाऊ घरी. चला बसली का आता लावणं चालू केली का गाडी? चला पैस घरी आलेलो आहोत आणि आता खिचडी कढी केली आहे. त्यानंतर परत मी गेली होती गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. आज आहे गुरुवार आणि आम्ही आणले होते पेढे नैवेद्य दाखवण्यासाठी. नैवेद्य दाखवून झालेला आहे. कढी खिचडी करूनच गेलेली होती, मात्र फोडणी द्यायची राहिली. मला लागली आहे भूक. सो चला आधी फोडणी द्यावी लागेल, त्यानंतरच बसता येईल. गाईज आमच्याकडे आले स्वप्नील काका. अरे अरे किती झोप येते. कोणीही यो, गाणे मात्र हेच राहणार आहे, यात कधीच बदल होत नाही. हा एक बदमाश कोणाला काहीच पाहू देत नाही. बातम्या नाही, टी व्ही नाही, पिक्चर नाही, फक्त सारखं याच्यासाठी लावा हट्टी हट्टी हट्टी. हे की रे शंभू? का रे शंभू?
लक्ष बाकी तिथे.
लक्ष सुद्धा देत नाही तो माझ्याकडे की तू बोलत राहा. बंद करा टी व्ही. मग मी बोलते ना, आपल्याकडे कोण आलंय? कोणते काका आले आपल्याकडे? सोपी काका. कीर्ती आत्या नाही रे, सोपी काका आले. कोण आलंय?
कीर्ती आत्या, कीर्ती आत्या येऊन गेली.
नाही, सोपी काका म्हणे ना. हा आता कोण आलंय? सोपी काका म्हणून दाखव. आले वा सोपी काका.
सो गाईज आम्ही करतोय स्वयंपाक. काजल करते आता पोळ्या आणि मी या साईडला करते. आज शेवभाजी बनवतो आहोत आम्ही. तर शेवभाजी का बनवतो आहोत तर आमच्याकडे स्वप्नील भाऊ आलेले आहेत आणि तो आलाच आहे तर स्पेशल बनवूयात म्हटलं. असे आम्ही कधीची शेवभाजी खाल्ली नव्हती, म्हटलं मग बनवूयात. त्यालाही चटपटीत असं तिखट मिठाचं जे स्पायसी असतं ना ते पदार्थ आवडतात. सो इथे बनवली जाते शेवभाजी, इकडे बनवल्या जाते पोळ्या आणि भात लावायचा आहे, भात शेवभाजी वगैरे असा आजचा आमचा मेनू आहे. काय म्हणायचं तुला?
काहीच नाही म्हणायचं. या जेवायला.
नेमकी काजलला अचानक सर्दी झाली आहे
धुळीच्या याच्याने सर्दी होऊन गेली बाई मला, काय करते, जाऊ दे.
आणि ते फुरफुर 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 करते. तू.